महिला दिनाचं औचित्य साधून विरारमधील महिला मंडळ एकत्र आलं. महिलांच्या चेहऱ्यावर हसू फुलवलं. तेच काय नेमकं पाहूया या रिपोर्टमधनं. virar पश्चिम रेसिडेन्सी पार्क महिला मंडळातील गृहिणींनी महिला दिनाचं औचित्य साधून सुयोग संस्कार जीवदया ट्रस्ट वृद्धाश्रमातील महिलांसोबत महिला दिन साजरा केला. या वृद्धाश्रमात एकूण 60 ते 90 वर्षांच्या 25हून अधिक वृद्ध महिला आहेत. या महिलांना जमीन, घर अशा वेगवेगळ्या वादातनं मुलांनी आपल्या आईला वृद्धाश्रमात ठेवलंय. माझा मुलगा, माझा नातू, माझी लेक मला येईल आणि भेटेल यासाठी या आजींचे डोळे आतुर झालेले असतात. तो सुखाचा क्षण त्यांना फार दुर्मिळच मिळतो. महिला दिन साजरा करत असताना या दुःखी कष्टी महिलांच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्याचं काम या महिला मंडळानं केलंय.
महिला दिनानिमित्त आम्ही आज इथे आलो आहे सुयोग आश्रमात. प्रवीण शहा यांचा हे आश्रम आहे. यांच्याकडे 40 महिला आहेत. त्या 40 महिलांना आज आम्ही महिला दिनानिमित्त भेटायला आलो व काही गिफ्ट दिलं, पण ते गिफ्ट न देता त्या इथे आश्रमात एकट्या असतात, त्यांना एक माया मिळावी, एक त्यांना आधार मिळावा किंवा त्यांना असं वाटू नये की आम्ही एकट्या आहेत, ह्या जगात आम्हाला कोणी नाही.
महिला मंडळानं वृद्धाश्रमातील आजींना मॅक्सी, खाऊ, मिठाई, फरसाणाचं वाटप केलं. त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारून त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्याचा प्रयत्न केला.
नाही, चांगलं आहे, छान आनंदी वातावरण आहे, सगळं घरगुती आहे सगळं. हां, नाही चांगलं आहे. हो, बरं वाटलं सगळं बघून, असं म्हणजे एकत्र आले सगळे, त्यांना पण आनंद झाला येणाऱ्यांना, आम्हाला पण. <laughs>
आज आम्ही इकडे येऊन जर जे आम्ही या महिलांना भेटलो आहे आणि जेवढं प्रेम आम्हाला भेटलं आहे, आज आम्हाला खूप आनंद झाला आहे त्यांचं प्रेम भेटून. आणि आम्हाला सगळ्यांना हे सांगायची इच्छा आहे की इथून पुढे सगळ्यांनी आपल्या वृद्ध माणसांची घरात काळजी घ्याल तर जास्तच चांगलं होईल. हा माझा निरोप ह्या सगळ्यांना सांगायचा आहे.
आयुष्याची संध्याकाळ वृद्धाश्रमात व्यतीत करणाऱ्या महिलांच्या आयुष्यात महिला दिनाची सकाळ नव्या आशेची पालवी घेऊन उगवणार आहे आणि याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. Vijay Gaikwad, TV9 Marathi, Virar.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.